पोलीस पाटील संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक ढाकणे यांचा सत्कार. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटना अक्कलकोट यांच्या वतीने उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय ढाकणे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे राज्य सरचिटणीस सिद्धार्थभाऊ कोळी, तालुका अध्यक्ष रहिमान अत्तार, महिला जिल्हाध्यक्ष साक्षी कोळी मॅडम, जिल्हा सदस्या सौ महादेवी पाटील, श्रीशैल पाटील, श्रीदेवी कोळी मॅडम, लक्ष्मी बनसोडे मॅडम, विजय बावकर, भीमाशंकर म्हेत्रे, सौ रुपाली इंगळे, सौ सुवर्णा भंडारी, सौ गायकवाड श्रीराम भाऊरमा माळी मॅडम, पठाण मॅडम, मुगली मॅ मॅडम, सुरेश मैंदर्गी पाटील, अभिजित पाटील, मोहन वाघमोडे, शैलेंद्र नडगम, दयानंद पुजारी, कोषाध्यक्ष संतोष बनसोडे, सलगर बीट प्रमुख योगेश जाधव, अक्कलकोट बीट प्रमुख दिगंबर सोनकांबळे, करजगी बीट प्रमुख संतोष गुजा, तोळनूर पोलीस पाटील मुगळीमठ अंकलगी पोलीस पाटील कोळी, मुंडेवाडी पोलीस पाटील मौलाली वसूर इत्यादी पोलीस पाटील उपस्थित होते. तसेच यावेळी दोड्डाळ पोलीस पाटील शैलेंद्र नडगम यांच्या वाढदिवसानिमित्त ढाकणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.